भगवान श्रीरामांच्या लवकुश आणि अयोध्येचे काय झाले? ramayan काळामध्ये प्रभू श्रीराम आणि माता सीता यांच्या अंतिम वेळेतील खूप कथा ऐकायला मिळतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का, माता सीता आणि भगवान श्रीराम यांची मुलं लव आणि कुश यांचा मृत्यू कसा झाला? सगळ्यांना हे माहीतच आहे की माता सीता धरती मातेमध्ये सामावली गेली आणि त्यानंतर भगवान श्रीरामांना घेऊन जाण्यासाठी मृत्यूचे देवता यमराज आले आणि त्यांना भगवान श्रीरामांना ही विनंती केली की प्रभू, पृथ्वीवरची तुमची वेळ आता संपली आहे, आता तुम्हाला वैकुंठाकडे जायचं आहे. यमराजांचे बोलणे ऐकल्यानंतर मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम त्यांचा भाऊ भरतला अयोध्येचा राजा बनवणार होते, पण भरतने राजा बनण्यासाठी नकार दिला. त्यानंतर भगवान श्रीरामांनी त्यांचा मुलगा कुशला राजगादी सोपवली आणि स्वतः जाऊन जलसमाधी घेतली. भरतची सुद्धा दोन मुलं होती, दक्ष आणि पुष्कर. लक्ष्मणची सुद्धा दोन मुलं होती, चित्रांगद आणि चंद्रकेतू. आणि शत्रुघ्नची मुलं होती सुबाहू आणि शूरसेन. रघुकुल नंदन भगवान श्रीरामांच्या जाण्यानंतर दक्षिण कौशल प्रदेश म्हणजे छत्तीसगडमध्ये कुश, उत्तर कौशलमध्ये लव यांना राजा बनवले गेले. मान्यतेनुसार लवने लवपूरची स्थापना केली. भगवान श्रीरामांच्या दोन्ही मुलांमध्ये कुशचा वंश पुढे वाढत राहिला. पण असं म्हणतात कुश त्याच्या पूर्वजांप्रमाणे पराक्रमी राजा नव्हता, कारण कुशने सापांना मारण्याचा प्रयत्न केला होता. झालं असं होतं की एकदा या सापांनी अगस्त्य ऋषीद्वारे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांना दिलेला मौल्यवान दगड चोरला होता. त्यानंतर एका राक्षसाने स्वर्गावर आक्रमण केले आणि ही परंपरा खूप आधीपासून चालू होती की नेहमी स्वर्गाचे रक्षण करण्यासाठी अयोध्या रघुनंदनलाच प्रयत्न करावे लागत असे. त्यानंतर राजा कुश आणि राक्षस यांमध्ये भयंकर युद्ध झाले आणि या भयानक युद्धामध्ये राजा कुशचा मृत्यू झाला. असं म्हणतात की रघुकुलमध्ये राजा कुशच असा पहिला होता की ज्या ज्याला युद्धामध्ये पराजय स्वीकार करावा लागला, कारण कुशशिवाय रघुकुलमध्ये असा कोणताही राजा झाला नव्हता जो कोणत्याही युद्धामध्ये हरला होता. राजा कुशच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा अतिथीला राजा म्हणून मानले गेले. अतिथी पूर्वजांप्रमाणेच एक वीर शासक आणि योद्धा होते. त्याने कुशलपणे राज्यकारभार चालवला. कुलगुरू वशिष्ठ ऋषींच्या देखरेखीखाली त्यांनी चांगले राज्य चालवले आणि आपल्या पूर्वजांचे नाव पुढे चालवले. त्यानंतर अतिथीच्या नंतर त्याचा मुलगा निषिधने राज्यकारभार चालवला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा नल याला राजा बनवले गेले, पण त्याला राज्यकारभार चालवण्याची आवड नव्हती. त्यानंतर तो राज्यकारभार सोडून काही ऋषीमुनींबरोबर अरण्यामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला. त्याच्या जाण्यानंतर अयोध्यातील प्रजेला पाहण्यासाठी कोणीही नव्हते.
त्यामुळे त्याचा मुलगा नभला बालपणीच राजा म्हणून घोषित केले गेले. धर्मशास्त्रांमध्ये लिहिलेले आहे की बारा वर्षाच्या वयामध्येच नभला अयोध्येचा राजा म्हणून घोषित केले गेले. याप्रमाणे रघुकुलचे वंशज वाढून वाढून द्वापार युग म्हणजेच महाभारत काळापर्यंत आले. त्यावेळी रघुकुलचे राजा बृहद्बल होते. महाभारत ग्रंथांमध्ये लिहिलेले आहे की तो एक दयाळू शासक आणि साहसी योद्धा होता. त्याने महाभारतामध्ये कौरवांच्या बाजूने युद्ध केले. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर बृहद्बल आणि अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू यांचे भयंकर युद्ध झाले. अभिमन्यूच्या एका घातक बाणाने राजा बृहद्बल वीरगतीला प्राप्त झाले. महाभारत युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या एका अशा राजाविषयी जाणून घेऊ ज्याच्या पराक्रमाची कहाणी खूप कमी लोकांनी ऐकली असेल. महाभारतातील द्रोण पर्वाच्या सत्ताविसाव्या अध्यायामध्ये युद्धाच्या बाराव्या दिवसाचा उल्लेख आहे. जेव्हा भगदत्त आणि अर्जुन एकमेकांसमोर आले तेव्हा दोघांमध्ये असे भीषण युद्ध झाले की त्यामध्ये येण्याची कोणीही हिंमत केली नाही. पण तेव्हा असा एक क्षण आला जेव्हा राजा भगदत्त अर्जुनाला त्याच्या हत्तीखाली चिरडणार होता. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचे प्राण वाचवले होते. त्यानंतर काही वेळाने राजाने कुंतीपुत्रावर हल्ला केला तेव्हा अर्जुनाने त्याचे सगळे वार विफल केले. तेव्हा राजाला खूप राग आला होता. राजाने त्याच्या वैष्णव अस्त्राने अर्जुनावर वार केला आणि त्या बाणामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णमध्ये आले आणि ते दिव्यास्त्र भगवान श्रीकृष्णांना प्रणाम करून वैजयंतीमालामध्ये बदलले. असे झालेले पाहून राजाचा राग आणखीनच वाढला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांना समजून चुकले की भगदत्तची शेवटची वेळ आता आली आहे. मग श्रीकृष्णांनी अर्जुनाला त्याचा वध करण्याचा आदेश दिला. श्रीकृष्ण म्हणाले, त्याचे वय खूप जास्त आहे, त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर खूप सुरकुत्या आहेत. त्यामुळे त्याच्या पापण्या नेहमी झुकलेल्या राहतात आणि त्याचे डोळेसुद्धा बंद राहतात आणि तो त्याचे डोळे उघडे ठेवण्यासाठी कपाळावर पट्टी बांधतो. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांचे पूर्ण बोलणं ऐकलं आणि समजदारी दाखवत सगळ्यात आधी त्याने भगदत्तच्या पट्टीवर निशाणा साधला. त्यामुळे त्याच्या कपाळावरची पट्टी खाली पडली आणि त्यामुळे त्याचे डोळे बंद झाले आणि हीच संधी साधून अर्जुनाने त्याचा वध केला. त्यावेळी युद्धभूमीवर भगदत्त सगळ्यात म्हातारा होता, पण वय जास्त असूनसुद्धा त्याने भीम, सत्यकी, अभिमन्यू सारख्या महान पराक्रमी योद्ध्यांवर भारी पडत होता. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.